आई आईचा वाघमार कुळीचा लेकीन बाळीन वडिलाच्या नावान आईच्या नावाचा या इंद्रायणीचा गुरुवार दिवसात मुख्य नाव सांगून पाचेन बोटाचा धर्म केला राम एवढाव संघाती संघात ययाचा.
रामकृष्ण हरी माऊली जय हरी. राज्यातला सर्वात मोठा उत्सव म्हणजे पंढरपूरचा AshadhiWari सोहळा आणि हा सोहळा आता सुरू झालेला आहे. राज्यभरातून संतांच्या पालखी सोहळ्यासोबत वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. येत्या शनिवारी एकोणतीस जूनला तीर्थक्षेत्र आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. त्यानिमित्त आता तीर्थक्षेत्र आळंदी नगरीमध्ये वारकरी भाविक हे दाखल व्हायला सुरुवात झालेले आहेत आणि इंद्रायणीच्या घाटावरती आपल्या महाराष्ट्राची जी मोठी परंपरा आहे, वासुदेव परंपरा, असे वासुदेव आपल्याला या इंद्रायणी घाटावरती पाहायला मिळतात. यात्रा आली की आपल्याला हे वासुदेव दिसतात, मात्र इतर वेळी हे वासुदेव कुठे असतात, काय करतात, ही परंपरा त्यांनी कशी जागृत ठेवलेली आहे आणि ही पुढच्या पिढीपर्यंत आता ही जाणार की याच ठिकाणी लुप्त होणार, याबाबत सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव आपलं?
मधुकर भानदास वाडेकर, औंढा नागनाथ.
औंढा नागनाथवरून. आता यात्रा आली की आपण ह्या ठिकाणी येतात?
यात्रा यात्रा आली की आम्हाला वाटते देवाच्या दर्शनाला आम्ही आवडीनं जातो आणि दर्शन घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
माऊलीच्या सवळ्यासंग आम्ही तृप्त होतो.
हम्म, हम्म, हम्म.
सवळ्यामध्ये आम्ही तृप्त होतो. दर्शन माऊलीच्या सवळ्याचे दर्शन घडतात. त्याचा उद्धार आम्ही वासुदेव म्हणून करतो. आम्ही आम्हाला दान देतात, आम्ही उद्धार करतो. पिढ्यानपिढ्याचा आमचं चालू आहे. आम्ही जागृत त्याचं राखतो.
बरं, तुमच्या आधीपासून वडील उपार्जे वडील करायचे?
हा, आमच्या आई वडील समजे आमची पिढीच गेली यामध्ये.
हां हां हां.
पिढ्यानपिढी म्हणजे पाण्यात आला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशी तवा कळे, तसा आमचा जन्म आहे.
हम्म.
ज्याच्या वंशाला गेलं त्याला झाडे देणं भाग आम्ही मागतो, उद्धार करतो.
आता आषाढी हां आषाढी यात्रेला येते तुम्ही दिसता, मग इतर वेळी काय असतं, कसं असतं तुमचं?
आपले खेडेपाडे करायचे, गावाला जायचं, गावं मागायचे, टोपीचे गावं येतं, काही काही असे गावं साधे गावं मागतो, पोट भरतो.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बा दुसरं काही नाही. देवाचं दर्शन देवाच्या आवडीला निघतोच आम्ही. दुसरं साधन काही आम्हाला नाही, याच्याशिवाय काही नाही.
हम्म, हम्म.
शेतीबाडी नाही, काही सरकारी आणून नाही, कोणतं काही नाही. आमचं जीवन याच्यावरच आहे.
मग भागतं का याच्यावर सगळं?
भक्त आपला देव उपाशी मारत नाही. जे अर्धी द्यायची कोरभर तरी देते, उपाशी येऊ देत नाही.
उपाशी देव मारत नाही, आम्ही आवडीनं
शेतामध्ये आम्ही विचार करतो, छतामध्ये राहायचं, पत्र्यामध्ये राहायचं, छताच्या घरात राहायचं आणि पत्र्याच्या घरात राहायचं, जसं ठेवलं तसं राहायचं.
हम्म. हम्म, हम्म. मग आता तुमची मुलं याच याच्या वासुदेव क्षेत्रात?
हा. या या क्षेत्रामध्ये वासुदेव धंदा करतात, पुन्हा कोणता व्यापार धंदा करतात.
हां. हम्म.
मग ज्याच्या त्याच्या मनावरचा धंदा आहे.
हम्म, हम्म,
जे याची कोळ आपण काठी उचलली शेतकऱ्याची, समजा आमची वासुदेवाची काठी उचलली, ते धंदा करू शकते.
हम्म.
अनपढ असलं तर त्याला काही येऊ शकत नाही वासुदेवाचं, ते धंदा करू शकतो असं आहे.
हम्म. बरं, काय तुम्ही काय अभंग कसा माझा काय एकदा-
अभंग म्हणू, काही म्हणू. आता ऐका, नाव, सासू सासऱ्याचं नाव सांगा.
बापाचं नाव
काय, इकडे सांगा, इकडे
सांगा.
इटाबाई नागुराव तलवारे. आई वडिलाचं नाव मुक्ताबाई ज्ञानोबा वाघमारे.
ज्ञानोबान बाबा हाता, गीताबाई आईचा, वाघमार कुळीता, लेकीन बाळेन, वडिलाच्या नावाहन, आईच्या नावाहता, या इंद्रायणी हिता, गुरुवार दिवसात मुख्य नाव सांगून, पाचेन बोटा हाता धर्म केला हराम, एवढाव संघात संघात ययाता, देल्या वाहता हाता होई नवून हराम, जात नया चल मुख्य नाव सांगल, ज्याला नाही कोणी राम, पडल वनी राम, एकल ययात एकल जायात, उघड ययात उघड जायात, मनुष्यन जन्मात येतच वळहक, देवाला भंजा हव, दान धर्म करा हव, आई बहीण वळखा हव, गण गोत जाना हव, पशुचा जलहम वायान गेला हराम, पंढरपूरच्या पांडून रंगाहल, रुखमीन माता हल, गरुड खांबा हल, कानून पात्राल, सावतान माळ्या हल, वाल्लान कोळ्या हल, जनान बाईल, हारे हे चंद्राहल, तारान मतेल, रोहिदास बाळाल, रामचंद्र बाळाहल, सुरवेन नारायणा, बदरी नारायणा, सत्तेरे नारायणा, तुला दान पावहत, पेरल उगवहत, सतवाला तारहत, मंगल येड्याचा दामाजी पंताहल, सकून बायेल, जनान बाहेर पावला धर्म शिनगापूरच्या त्या महादेवाहर जेजुरी मंदिरा खंडोबा दिवाहर बानाई माळसाहर लवार लंगराहर उदळेला भंडाहर पुण्यान मंदिरा पार्वती आयेर आळंदी मंदिरा या इंद्र मातेहर ज्ञानेश्वराहर मुक्तान मातेहर सोपान काकाहर निवर्ती देवाहर देवून मंदिरा तुकाराम भक्ताहर भंडाऱ्या माळाहर पावला धरहम एकाचे एकवीस पाचाचे पन्नास वाढो शिवा हरो हर महादेव दात. असा उद्धार करतो आम्ही वासुदेव.
आता हे जे काय म्हणलं त्याला काय म्हणतात आता? अभंग असतं गवळ कोळीचा उद्धार.
हे कुळीचा उद्धार, कुळीचा उद्धार.
बर बर.
जे ब्राह्मण पिंडदान पाडते वासुदेव नाव विचारते याचा कुळीचा उद्धार.
हां.
आपल्या आईबापाचा पोटगे आलो त्याचा आपला उद्धार होते, वासुदेवाच्या हातानं उद्धार होते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
गेलेल्या माणसात, जिवंत माणसाचं नाही.
हम्म हम्म.
बाई एवढंच आम्ही चालवितो.
आता मग इथून आळंदी ते पंढरपूर का?
आळंदी ते पंढरपूर येतो पायवारी माऊलीचा आनंद.
हां हां. यात्रा आली की मग आनंदच.
आम्हाला वाटते आमचं गणगोत आलंय,
हम्म हम्म.
हृदय भरून येते, एवढं वाटतं.
हम्म. काय शासनाकडून काय अनुदान वगैरे तुम्हाला?
अनुदान काही नाही आम्हाला, हेच अनुदान सरत नाही.
आता तुम्ही एक हे आपल्या महाराष्ट्राची जे लोकपरंपरा आहे ते तुम्ही जागृत ठेवताय.
हे आम्हाला देव देते त्याचंच अनुदान आम्हाला मोठं आहे,
समाधान
हम्म हम्म.
समाधान आहेत आम्ही त्यात. पाच पैसे देऊ, एक रुपया देऊ, आम्ही समाधान आहे त्यात.
आता इतर जे काही सरकारी नोकरदार असतात किंवा कोण असतात त्यांना वृद्ध झाल्यानंतर, रिटायर झाल्यानंतर काय पेन्शन मिळते, तसं तुम्हाला काय लोक कलाकार आहे तुम्ही, तुम्हाला पेन्शनचं?
आम्हाला काय काहीच नाही भेटत अजून, काहीच नाही. सरकारी अनुदान काही होत नाही.
केलं तरी आमचं होत नाही, कोणी विचार घेत नाही.
हम्म. हम्म.
कोणी विचार आमचा वासुदेवाचा कोणी विचार घेत नाही. घेते कोण?
हम्म.
माऊली, बस
हम्म. हम्म.
बस.
पांडुरंग. याच्यावरचा विचार कोणा पस कोणी देत नाही आम्हाला, एवढं आहे आमचं.
हम्म. अशा प्रकारे आता तीर्थक्षेत्र आळंदी येथे राज्यभरातून देशभरातून भाविक वारकरी हे पोहोचत आहेत.
बाई बाई बाई
परवा दिवशी शनिवारी एकोणतीस जूनला आता माऊलींचा प्रस्थान सोहळा आहे. या प्रस्थान सोहळ्यासाठी सर्व भाविक या ठिकाणी आता
रंगनाथ बाबा हाता, रंगनाथ
दान पावे,
येत आहेत.
बाबा हाते,
दान पावे.
व वारी सोहळ्याचे संपूर्ण अप अपडेट्स आपण डिजिटल प्रभातवर पाहणार आहोत.
गोपीनाथ बाबा हाता, तिन्ही नावा हाता, उच्चार केला हरा, हर हर गंगा हरा, या बाण गंगा हरा, पाची.
तुर्तास धन्यवाद. ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, आळंदी देवाची.